नमस्कार, Yogita Home Foodsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बाहेर जशी मिळते तशी आपण डोश्यावर लावायची चटणी बघणार आहोत, बनवायला घेऊया. तर एक टोमॅटो घेतलेला आहे चिरून आणि एक कांदा घेतलेला आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, खोबरं घेतलेलं आहे एक वाटी, डाळे घेतलेले आहेत आणि पिकलेल्या लाल मिरच्या. तर हे सर्व आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया भांड्यामध्ये काढून. तर आपण हे सर्व एकदम मिक्स करून घेऊया. थोडंसं मीठ टाकूया चवीपुरतं आणि वाटून घेऊ. तर अगोदर पाणी टाकायचं नाही आपल्याला, तर अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये एक अर्ध फुलपात्रभर पाणी ओतून घ्यायचं आहे आणि फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं तर मस्तपैकी आपलं फिरवून झालेलं आहे, बारीक पण झालेलं आहे पेस्ट. तर आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर तुमच्या अंदाजानुसार तुम्ही चटणी बनवू शकता. तर इथे थोडंसं मी पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही टाईप चटणी पाहिजे आपल्याला, जास्त घट्ट नाही. तर थोडंसं पाणी घेतलेलं आहे आपण. तर आता फोडणीची तयारी करू. कढईमध्ये एक 2 माप तेल ओतलेलं आहे. तर आपण 2 माप तेल ओतून घेतलेलं आहे, गरम करून घेऊया. तर एक चमचाभर आपल्याला इथे जिरे टाकायचे आहेत. तर जिरे कडले की आपण यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी कडल्यानंतर आपल्याला कढीपत्त्याचे पाने टाकायचे आहेत. कडवून घेऊया हे मस्तपैकी. तर अशा प्रकारे कढई फिरवलेली आहे मी. तर आपण तडका दिला असता पण आपला कांदा टोमॅटो हा कच्चा होता, भाजलेला नव्हता, त्यामुळे आपण हे वाटलेलं वाटण चटणी कढईमध्येच मिक्स करणार आहोत. तर अशा प्रकारे मिक्स केलेलं आहे, जेणेकरून आपण कढईमध्ये जर फोडणी दिले तर आपला टोमॅटोचा कच्चापणा, कांद्याचा कच्चापणा सर्व निघून जाईल. त्यामुळे आपण अशा प्रकारे फोडणी दिलेले आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वरून तडका देऊ शकता चटणीला. तर मी अशा प्रकारे दिलेला आहे. तर थोडंसं पाणी ओतलेलं आहे अजून आणि याची छान उकळी काढून घेऊया आता आपण. तर याला मस्त असं फिरवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं उकळी पण येत आलेली आहे.
तर असं मस्त उकळी येत आलेली आहे चटणीला आपल्या. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोथिंबीर अजून काही ॲड करू शकताय. तर मी ते काय घातलेलं नाही, जेवढं माझ्याकडे सामान होतं तितकंच मी घातलं. तर आता आपण हे काढून घेऊया आणि एक डोसा टाकून घेऊया. तर तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं पाणी टाकलेलं आहे. सर्व काढून घेऊया पाणी आणि तवा पुसून घेऊया आपण. तर आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण डोश्याचं पीठ कसं तयार करायचं आहे दाखवलेलं आहे, तर इथे मी दाखवलेले नाही. तर आपण आता तवा पुसून घेतलेला आहे, डोसा टाकून घेऊया एक. तर अशा प्रकारे मी जाडच टाकून घेणार आहे, जेणेकरून आपण हा डोसा उत्तप्पासारखा बघणार आहोत आपण. तर अशा प्रकारे टाकून घेतलेला आहे तव्यावरती. आणि डोसा आपल्याला मोठा गॅसवरतीच करायचा आहे. तर यावरती आपण बनवलेली चटणी लावून घेऊया. तर अशा प्रकारे चटणी लावून घेत आहोत आपण. लावून झालेला आहे आपली चटणी. तर यावरती आपण बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो लावून घेऊ. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही अजून भाज्या ॲड करू शकता. तर मी इथे फक्त कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय एकदम मस्त असा आपला डोसा निघतोय खालून. तर थोडंसं बटर टाकून घेऊया आणि मस्त असं खालच्या बाजूने आपला डोसा उत्तप्पा भाजून घेऊया. तर मी काही एवढं भारी बनवत नाही, पण जेवढं बनवता येतं तेवढं तुम्हाला इथे मी दाखवत राहते माझ्या माझ्या पद्धतीने. एकदम हॉटेलसारखी जमत नाही मला, पण बनवते अशा प्रकारे. तर वरून पण थोडंसं बटर टाकलेलं आहे आपण. तर यावरतीच आपल्याला थोडीशी मी कारळाची चटणी टाकणार आहे घरात बनवलेली. तुमच्या आवडीप्रमाणे अजून तुम्ही चटणी ॲड करू शकता वरती. तर मी ते इतकंच टाकलेले आहे. तर आपला उत्तप्पा भाजून झालेला आहे. तर खालच्या बाजूने पण आपण थोडंसं भाजून घेऊया, पलटून घेऊ आपण.
तर जास्त काही भाजायचं नाही आपल्याला, पलटून घेतलेलं आहे, काढून घेऊया. दुसरा पण उत्तप्पा आपण असंच तयार करू, काढून घेऊया. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. तर आज आपण डोशावरती लावायची चटणी बघितलेली आहे, बनवून बघा. धन्यवाद.